करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. समर्थ म्हणाले, कुणाच्याही उपकाराखाली राहू नका. ज्याप्रमाणे आपला या पृथ्वीतलावर जन्म झालेला आहे त्याचप्रमाणे मातृऋण, पितृऋण, कुळऋण, गोत्रऋण, आप्तेष्टांचे ऋण, देशाचे, समाजाचे, मातृभूमीचे ऋण प्रत्यक्ष आपल्याला फेडायचे आहेत. परंतु कुणाच्या उपकाराखाली अजिबात राहायचं नाही. भाग कसा दिलेला आहे, श्रवण तर नक्कीच करूया. आयुष्याचा जोडीदार गरीब असला तरी चालेल, पण तो तुमची इज्जत करणारा असावा. कारण गरिबीसोबत जगता येतं, पण वाईट व्यक्तीसोबत जीवन जगता येत नाही ना. म्हणून प्रत्यक्ष पाहायला जर गेलो, आयुष्याचा जोडीदार बघा गरीब असला तरी चालेल. का सांगितलं? कारण मनाने उत्तमाचा असला पाहिजे देह. एक वेळ प्रत्यक्षपणे जीवन जगण्यामध्ये श्रीमंती पाहिली जात नाही, तर जीवनाची श्रीमंती पाहिली जाते. ज्याप्रमाणे प्रत्यक्षात गरीब आणि श्रीमंत यामध्ये आपणच तुलना करत असतो, परंतु गरिबासोबत जगता येणं खूपच चांगलं, परंतु वाईट व्यक्तीसोबत जर जीवन जगलं ना तर आयुष्य बर्बाद होऊन जाईल. म्हणून समर्थ म्हणाले, वाईट व्यक्तीसोबत जीवन कधीही जगता येत नाही. ज्याप्रमाणे पाण्याने भरलेल्या तलावात मासे बघा किड्यांना खातात, आणि जर तोच तलाव कोरडा पडला असेल तर किडे माशांना खातात. संधी सगळ्यांना मिळत असते, फक्त आपली वेळ येण्याची वाट बघायची असते. प्रत्येकाला संधी प्राप्त होतच असते, परंतु आपणच काय करत असतो, आपल्या नशिबाला दोष देत असतो. आपण कर्मच करत नाही, मग जर कर्म केले नाही तर आपल्याला नशीब कुठून प्राप्त होणार आहे? मग शेवटी नशिबाला दोष देत बसतो.
पाण्याने भरलेला तलाव असेल त्यामध्ये मासे किड्यांना खातात. त्याचप्रमाणे आपल्यामध्ये सुद्धा बघा विषय वासना आड येत असते. आपल्याला एखाद्या व्यसनाची बघा ज्या प्रकारे सवय लागते, आपण ते व्यसन म्हणून बघा प्रत्यक्षपणे सवय लावून घेतो आणि नंतर तीच सवय प्रत्यक्षपणे आपल्याला बिघडवण्याचं काम करत असते. शेवटी त्याशिवाय आपल्याला चैन पडत नाही. आपण मजे मजेत ते व्यसन करायला जातो, परंतु तेच शेवटी व्यसन आपल्याला बघा संपूर्णपणे सवयीने काय होत असतं, आयुष्य बर्बाद होत असतं. म्हणून कोरडा झाला तलाव तर त्यातले बघा प्रत्यक्षपणे किडे माशांना खातात ना. म्हणून संधी सगळ्यांना प्राप्त होत असते, फक्त आपली वेळ येण्याची वाट बघायची असते. परंतु आपल्याला आता प्रत्यक्ष या कलियुगामध्ये आपण वेळच पाहत नाही. प्रत्यक्षपणे आपल्याला जी संधी प्राप्त होणार आहे त्या संधीचं सोनं नक्कीच करता यायला हवं. पोट आपलं कसंही भरता येईल, मात्र काळीज भरायला माणसाजवळ माणूसच असावं लागतं. या टीसभर पोटासाठी आपण कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, परंतु प्रत्यक्षपणे काळजी करणाऱ्या व्यक्तींसोबत बघा माणूसच असावं लागतं ना. म्हणून माणुसकी टिकवणं खूप गरजेचं आहे. आयुष्यात शक्यतो कोणाचेही उपकार घेऊ नका आणि जर काही घेतले तर त्या व्यक्तीलाही तशीच मदत करा. लोक प्रत्यक्षपणे बघा नावं ठेवणारी असतात, लोक प्रत्यक्षपणे बोलणारी सुद्धा असतात. ज्याप्रमाणे आयुष्यात काय सांगितलं, कोणाचेही उपकार घेऊच नका. आपण एखाद्याला मदत करतो, ज्यावेळी आपण एखाद्याला मदत केली की आपण त्याच्याकडून का म्हणून अपेक्षा करावी, बरोबर की नाही? परंतु आपण एखाद्याची मदत मागितली बघा प्रत्यक्षपणे तर त्या व्यक्तीलाही सुद्धा तशीच मदत करा. एखाद्या वेळेला बघा आपल्याकडे प्रसंग उद्भवतो, आपल्याकडे खरं म्हणजे संकटाच्या वेळी पैसे नसतात, पैसे नसल्या की आपण दुसऱ्यांकडे आपण हात पसरतो, कारण प्रत्यक्षपणे असा संकट, असा प्रसंग उद्भवलेला आहे. अशा वेळी कोण धावेल? शेवटी आपण त्यांच्याकडे बघा मदत मागायला जातो आणि ती व्यक्ती आपल्याला मदत म्हणून देत असते. परंतु प्रत्यक्षपणे दिल्या शब्दाला ती व्यक्ती जागलेली आहे आणि आपण सुद्धा बघा प्रत्यक्षपणे जी आपल्याला मदत कार्य झालेली आहे ती मदत कार्यसुद्धा आपल्याला प्रत्यक्षपणे तिथे देताच आली पाहिजे. कारण दुसऱ्यांच्या बघा ज्यावेळी आपण प्रत्यक्ष म्हणतो ना, उपकाराखाली आपण जगायचं नसतं. कोणाच्या उपकाराच्या ओझ्याखाली माणसाचा स्वाभिमान दडपून जातो. जर आपण कोणाकडे पैसे मागितले किंवा एखादी मदत मागितली ना, पुन्हा तीच व्यक्ती जर आपल्या समोरून येत असेल ना, तर आपला आत्मविश्वास कमी होत जातो आणि नजरेला नजरसुद्धा आपल्याला देता येत नाही. कारण का? कारण आपण त्याच्याजवळ मदत मागितली. जेव्हा आपण कोणावर शंका न करता पूर्णपणे विश्वास ठेवतो तेव्हा आपल्याला दोनपैकी एक फळ नक्कीच मिळते. एकतर आयुष्यभरासाठी चांगली व्यक्ती किंवा मग आयुष्यभरासाठी एक धडा. काही लोकांना ओळखण्यात चूक होते, पण ती चूक आयुष्यात मोठा अनुभव देऊन जाते ना. ज्या पायरीचा सहारा घेऊन आपण पुढची पायरी गाठली आहे त्या पायरीला कधीच विसरू नये, कारण त्या पायरीचा आधार घेतला नसता तर आपण पुढची पायरी कधीच ओलांडू शकली नसती ना. जी माणसं तोंडावर आपली स्तुती करतात आणि मागे आपल्याला विरोधात बोलतात ती कधीच आपली नसतात. म्हणून अशा माणसावर कधीच विश्वास ठेवायचा नाही. आपण प्रत्येक व्यक्तीवर आपण विश्वास ठेवत असतो, परंतु जी माणसं तोंडावर आपली स्तुती करत असतात, गोड गोड बोलत असतात, परंतु समोरून जरी गोड बोलत असली तरी मागून आपला काटा काढत असतात. आपल्या मागून बघा प्रत्यक्षपणे विरोधात बोलत असतात, ते आपली कधीच नसतात. म्हणून अशा माणसावर कधीच विश्वास ठेवायचा नाही. म्हणून समर्थ म्हणाले, जो दुसऱ्यांवर विश्वास आला त्याचा कार्यभाग बुडाला, जो स्वयेची कष्ट गेला तोची भला. परंतु जी तोंडावर आपल्या चुका दाखवतात किंवा स्पष्ट बोलतात आणि मागे आपले गुण गातात तेच खरे आणि विश्वासू साथीदार असतात. आता प्रत्यक्षपणे आपण एखादं कार्य करत चाललेलो आहोत, कार्य करत असताना आपल्या कार्यामध्ये, आपल्या कामामध्ये एखादी चूक आली आहे, आपण एखादं चुकीचं कार्य केलेलं आहे, तर समोरची व्यक्ती आपल्याला बघा स्पष्टपणे बोलून जाते आणि ती चूक आपल्याला दाखवते. बघ, बरोबर की नाही? दाखवते की नाही? त्यावेळी आपल्याला वाटतं अरे, परंतु ती चूक दाखवण्यात आपल्याला प्रत्यक्षपणे काय केलेले आहे, विश्वास दाखवलेला आहे की ही चूक झालेली आहे आणि समोरून प्रत्यक्षपणे आपल्याला काय दाखवले, स्पष्टपणे ती चूक दाखवलेली आहे आणि आपले गुण आपल्याला प्रत्यक्षपणे दाखवलेले आहेत. तेच खरे विश्वासू आणि साथीदार असतात. कारण चांगले विचार आपल्या अंतरी पेरले पाहिजेत. जे पिंडी ते ब्रह्मांडी. तोंडावर खरं आणि स्पष्ट बोलणाऱ्या लोकांचं बोलणं कडू जरूर असतं, पण अशी लोकं कोणासोबत धोकेबाजी करत नाही. प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, कारलं असतं बघा, कारल्याची भाजी कडू असते की नाही, परंतु जरी ती कडू असली तरी प्रत्यक्षात आपल्या शरीरासाठी औषधी आहे ना, गुणकारी आहे. म्हणून समजून जायचं की दुःखाने सुखाला म्हटलंय तू किती भाग्यवान आहे. लोक तुला मिळवण्यासाठी सतत धावपळ करतात. सुखाने सुद्धा हसून म्हटलं, भाग्यवान मी नाही तू आहे. दुःखाने आश्चर्याने विचारलं ते कसं? सुखाने प्रामाणिकपणे उत्तर दिलं, तू मिळाला की लोकांना आपली माणसं आठवतात, परंतु मला मिळवून लोक आपल्याच माणसांना विसरतात. प्रत्येक गोष्ट मनावर घेतली तर आयुष्यभर रडतच बसावे लागणार. जो जसा आहे त्याच्यासोबत तसंच वागायला शिकलं पाहिजे. ज्या व्यक्तीजवळ संयम, समाधान आणि सहनशीलता असते ना, त्या व्यक्तीमध्ये कोणत्याही परिस्थितीवर मात करण्याची क्षमता असते. पसारा सहज मांडला जातो, परंतु आवरताना जीव कासावीस होतो. मग तो घरातला असो नाही तर मनातला असो. आपण बघा प्रत्यक्षपणे आपल्याला जी वस्तू हवी असेल ती गोष्ट जर भेटत नसेल ना, ती वस्तू आपल्याला जर मिळत नसेल ना, तर सर्व आपण शोकेशमधले वस्तू, कपाटामधले वस्तू, बेडमधल्या वस्तू सर्व बाहेर काढून ठेवतो. काढताना काहीच वाटत नाही, परंतु जेव्हा आवराआवर करावी लागते ना, परंतु ज्या वस्तू जिथल्या तिथं ठेवाव्या लागतात ना, तेव्हा बघा पूर्णपणे काय होतं, कासावीस होऊन जातो की नाही. म्हणून प्रत्यक्षपणे कुठली वस्तू कुठे ठेवलेली आहे हे समजून घेतलं पाहिजे. बोलत राहा एकमेकांशी, विश्वास पूर्णपणे काय होत असतो, दुणावतो. संवाद हरवला की माणूस पूर्णपणे दुरावतो. आपण काय बोलतो, ही व्यक्ती अबोल आहे आणि दुसऱ्या व्यक्तीचा स्वभाव हा बोलका असतो. परंतु जो बोलका असतो ना, त्याच्या मनात काही नसतो, परंतु अबोल असतो ना, तो संपूर्णपणे मनामध्ये साठवून ठेवत असतो. त्याला बोलताना संपूर्णपणे त्याचा आत्मविश्वास ढासळत चाललेला आहे. समोरच्या व्यक्तीशी नजरेला नजर देता येत नाही. परंतु जो बोलका आहे तो संपूर्णपणे बोलून जातो, बरोबर की नाही? त्याच्या मनात काही नसतं आणि त्याचा आत्मविश्वाससुद्धा उत्तमच असतो. म्हणून संवाद शैली. माणसाकडे कपडे स्वच्छ असो किंवा नसो, पण मन मात्र स्वच्छ असलं पाहिजे. कारण स्वच्छ कपड्यांची स्तुती लोक करत असतात आणि स्वच्छ मनाची स्तुती फक्त परमेश्वरच करत असतो. तू कपडे कुठल्या दुकानातून घेतलेले आहेस, तू किती रुपयाला खरेदी केले आहेस, ते कपडे चांगले आहेत यावर स्तुती करणारे लोकच असतात. परंतु स्वच्छ मनाची स्तुती करायची असेल तर फक्त परमेश्वरच आपली स्तुती करत असतो ना. आपल्याला जे शरीर लाभलेलं आहे ते प्रत्यक्ष देणे ईश्वराचे. आपण रोज आनंदी असलं पाहिजे, कारण आपण कोणाकडूनही कोणती अपेक्षा करत नाही. अपेक्षा माणसाला दुखावतात. जीवन क्षणभंगूर आहे, त्यावर प्रेम करता यायला हवं. बोलण्यापूर्वी दुसऱ्याचं नीट ऐका, लिहिण्यापूर्वी नीट विचार करा आणि शेवटी खर्च करण्यापूर्वी काहीतरी कमवा. काही मागण्यापूर्वी दुसऱ्याला काहीतरी द्या आणि तिरस्कार करण्यापूर्वी प्रेम करा आणि मरण्यापूर्वी आयुष्य जगा, यालाच खरी किंमत आहे. कारण बोलण्यापूर्वी दुसऱ्या बला बघा, प्रत्यक्षपणे आपण जेव्हा बोलून जातो ना, समोरची व्यक्ती काय बोललेली आहे ते संपूर्णपणे विचारपूर्वक ऐकलं पाहिजे आणि ऐकल्यावर त्याला त्याचं उत्तर प्राप्त झालं पाहिजे. परंतु आपण प्रत्यक्षपणे ती समोरची व्यक्ती काय बोलली ते आपण ऐकत नाही आणि ज्यांना जे अपेक्षित उत्तर आहे ते त्यांना प्राप्त होत नाही. म्हणून चार चौघात बसण्यापेक्षा कधीकधी समुद्र किनाऱ्यावर आठवणींना घेऊन बसावं, कारण गेले ते दिवस, राहिल्या त्या फक्त आठवणी ना. म्हणून आयुष्य सुंदर वाटतं. आपल्याला कोण हवंय यापेक्षा आपण कोणाला हवंय हे सुद्धा कधीतरी पाहावं. खपण्यासाठी खूप पुस्तकं छापली जातात, आपण जपण्यासाठी पुस्तक निवडावं. बरोबर की नाही? कुठल्या पुस्तकातून कुठला बोध प्राप्त होतो. नकारात्मक दृष्टिकोन हा पंक्चर झालेल्या टायरसारखा असतो, त्याला बदलल्याशिवाय तुम्ही जास्त लांब जाऊच शकत नाही. एखादी सायकल असते बघा, पंक्चर झाली की बदलावीच लागते ना, ट्यूब बदलावी लागते, चाक बदलावा लागतो, तरच ती सायकल पुढे जाणार आहे. नाहीतर शेवटी ढकलत नेल्याशिवाय फायदा अजिबात होणार नाही. विझलेल्या दिव्यानेही कधीतरी प्रकाश दिलेलाच असतो. एका अपयशाने कधीच प्रवास संपलेला नसतो. आपल्याला जर अपयश आलं ना, अपयश आलं म्हणून आपण प्रयत्न करायचं थांबवतो, परंतु जर समजा आपण प्रयत्न केले नाही तर आपल्याला यश प्राप्त होणारच नाही. एकदा अपयश मिळालं म्हणून काय झालं, पुन्हा आपल्याकडे प्रयत्न करण्याचे सामर्थ्य पुरवणारे आहेतच ना. ज्यांनी ज्यांनी संपूर्णपणे आपला विश्वास ठेवलेला आहे त्यांचा विश्वासघात कधीही करू नये. म्हणून प्रयत्न करायचे कधी सोडायचं नाही, कारण सामर्थ्य पुरवणारा परमेश्वर आहे. प्रयत्नांती परमेश्वर. बघा, संपूर्णपणे आयुष्याच्या दुखण्यावर समाधानासारखं दुसरं औषध नाही. म्हणून समर्थ म्हणाले, ज्ञान वैराग्य सामर्थ्य अखंड श्रीसेवा दास्य भक्ती प्राप्त हो. संस्कृती म्हणजे आपल्या मनावर ताबा आणि दुसऱ्यांच्या दुःखाची जाणीव. त्याचप्रमाणे अज्ञानमूलहरणम जन्म कर्म निवारणम ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे सद्गुरु पादोदकम पिबेत. म्हणून समर्थ म्हणाले, काहीच नसतं हो, तेव्हा अभाव नडतो. थोडंसं असतं तेव्हा भाव नडतो आणि सगळं असतं तेव्हा स्वभाव नडतो. म्हणून आयुष्यात कसं जगायचं हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. आयुष्य खूप सुंदर आहे. आपली संगत आपलं भविष्य घडवते. आपण कोण आहोत यापेक्षा आपण कोणाच्या संगतीत आहोत हे जास्त महत्त्व. म्हणून सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा नावडो. जय जय रघुवीर समर्थ.